नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीचा सण आलाय आणि दिवाळीचा सण आला की पहिला का नाही पदार्थ आपण गोड पदार्थ करून बनवून का नाही त्याच्यापासून सुरुवात करत असतो. तर तसाच आपण आज एक घरगुती साहित्यात का नाही आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत तोंडावरती म्हणजे तोंडामध्ये टाकतात जिभेवरती का नाही विरघळणारा पदार्थ म्हणजे गुलाबजामुन, आणि ते पण घरच्या साहित्यात आपण बनवणार आहे. तर चला मग उशीर न करता का नाही गुलाबजामुन कशात कुठल्या साहित्यात आपण बनवणार आहे ना ते साहित्य बघून घेऊया. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, घरच्याच गव्हाचं पीठ आहे आणि एकदम चाळून नाही का नाही हे पीठ घेतलेलं आहे. आणि आपण गुलाबजाम बनवण्यासाठी का नाही लागणार आहे आपल्याला साखर. इकडं कुठला बी पदार्थ बनवू द्या दिवाळीचा, गोड असू द्या तिखट असू द्या, पण कधीच सपाक पदार्थ बनवायचा नाही. त्याच्यासाठी थोडंसं का होईना पण मीठ टाकायचं, आळणी बेसं बनवायचं नाही, त्यासाठी ते थोडंसं घेतले आपण मीठ. आणि ही घरचं तूप आहे. आपल्याला पीठ मळण्यासाठी लागणार आहे दूध, थोडासा खायचा सोडा आणि एक 4 वेलदोडे घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, चूल पेटवून आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगलं असं लालसर रंगाचं होस्तोपर्यंत भाजून घ्यायचंय. चूल चांगली पेटलेली, आता त्याच्या आपल्याला ठेवायची कढई. वारं थोडं इकडं तिकडं फिरतंय का नाही त्याच्यामुळे जाळ कमी जास्त होतोय. कढई चांगली तापून घ्यायची. आता ह्याच्यात आपल्याला थोडंसं ही तूप घालायचंय, एकदम घालायचं नाही आपल्याला, जसं लागल असं का नाही तूप घालत घ्यायचंय. आता ह्याच्यात पीठ टाकायचं ही. लालसर रंग होस्तोवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. बघा मस्त असं आपलं हे पीठ भाजलेलं आहे, चांगला असा रंग बदललेला आहे एकदम बघा लालसर. आणि आपल्याला ना गुलाबजामुनला पीठ असंच पाहिजे. आता हे आपण खाली उतरून घ्यायचं. आता हे पीठ असलं ना गार होऊन द्यायचं. तूप ओतल्यामुळं का नाही पिठाच्या अशा थोड्या थोड्या गुटुळ्या होत्यात, पण ती गार झाले की मळताना आपण ह्या गुटुळ्या मोडून घ्यायच्या. एकदम पीठ तुपात भाजल्यामुळं का नाही छान असा वास सुद्धा सुटलेला आहे. पिठात आपल्याला गार होऊन घ्यायचंय. ह्याच कढईमध्ये का नाही आपल्याला गुलाबजामुनसाठी जी पाक बनवायचा आहे का नाही त्यासाठी आपल्याला पाणी ओतायचं. एक चांगला मोठा तांब्या घेतलेला पाणी, त्यातलं का नाही मी थोडंसंच राखलेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला टाकायची साखर.
ही पाक करायचा का ना नाही, ही आपल्याला साखर सगळी इरगुन घ्यायची आणि आपल्याला का नाही एक तारी पाक किंवा गोळीचा पाक करायचा नाही, फक्त साखर इरगळावायची आणि एकदम सैल असं आपल्याला पाणी झालं पाहिजे. आता हे पीठ सुद्धा आपलं गार झालेलं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचंय चांगलं. इकडं चुलीवरती पाक सुद्धा तयार होतोय. मधून अधून वाटल्यास आपल्याला ही साखर इतळून घ्यायसाठी का नाही आपल्याला ही असं ढवळत राहायचं. जसं जसं साखर इरगळल तसा तसा पाण्याचा त्या कलर बदलल. आता पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, दूध घालूनच आपल्याला ही गुलाबजामुनचं पीठ तयार करायचंय. जसं आपल्याला लागेल असंच हे दूध ओतत राहायचं. आता ह्याच्यात एक ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, थोडंसंच टाकायचं आणि सोडा सुद्धा आपल्याला थोडासाच टाकायचा आहे, जास्त वापरायचा नाही. पीठ चांगलं मळत आलेलं आहे आपलं, पण आता का नाही असं गोळ करायचं म्हणलं का नाही की ह्याला अशा चिरा पडल्या नाहीत पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला पीठ अजून चांगलं मळून घेतलं पाहिजे. आता थोडासा एकदम अजून थोडासा दुधाचा हात देते ह्याला, लय पण पातळ करायचं नाही. मस्त असं आपलं आता हे पीठ एकदम मऊ मळून झालेलं आहे. आता थोडा वेळ ही मी साईडला ठेवते. आता आपली पाकाची साखर आहे का नाही इगरळत आलेली मस्त अशी. आता चांगली उकळी फुडून द्यायची ह्या पाण्याला. आता इकडं जे भिजत ठेवलेलं पीठ जे होतं का नाही ह्याचं आपल्याला मस्त असं बघा पीठ मुरलेलं आहे. आता ह्याचं तुम्हाला जर थोडंसं वाटलं ना तर ह्या वाटीमध्ये असं दूध घ्यायचं आणि एवढे एवढे घ्यायचं आपल्याला, थोडासा दुधाचा हात लावायचा आणि चांगलं असं गोल असं करून घ्यायचं. जेवढं तुम्ही हलक्या हाताने कराल का नाही एवढ्या का नाही गुलाबजामला चिरण्या पडत नाहीत. हा बघा एकदम मस्त असा झालेला आहे, थोडी सुद्धा चिरणी नाही पडलेली. ह्या प्रत्येक गुलाबजामुन आहे का नाही एकसारखा आपला झाला पाहिजे. 3 गुलाबजामुन मी बनवून घेतलेले इथं. आता हे चौथा चाललेला आहे माझा. आता एकसारखंच असं सगळं गुलाबजामुन मी आधी बनवून घेते. आता इकडं पाक सुद्धा आपला तयार झालेला आहे, मस्त अशी उकळी फुटलेली पाकाला. आता ह्यो पाक आहे ना दुसऱ्या भांड्यात आपल्याला गार होण्यासाठी का नाही ठेवायचा आहे उतरून. आता सगळं गुलाबजामुन मी असंच बनवून घेते. या म्याव म्याव म्याव. मस्त असं आता आपलं ही पाकाचं पाणी ना चांगलं असं तयार झालेलं आहे. कारण आपल्याला गुलाबजामसाठी पाक आहे का नाही एक तारी किंवा गुळीचा करून घ्यायचाच नाही. आता ह्यो जे पाक झालेला आहे ना तयार, तो गार करायसाठी ह्या दुसऱ्या भांड्यात आपल्याला ओतून घ्यायचा आहे. आपल्याला टाकायचं ही कुटून घेतलेलं वेलदोडं.
आता आपल्याला ही गुलाबजाम सगळं माझं करून तयार झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे इथं. एकदम कसं बघा छान असं दिसतात, जणू का पेढच बांधलेले इथं, पेढ्यासारखं दिसतात. आता चुलीवरती आपल्याला तेल गरम करायला ठेवायचंय आणि ही गुलाबजाम तळून घ्यायचे. आता ही कढई आपली चांगली अशी गरम झाली. आता ह्याच्यात आपल्याला घालायचे तेल. तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालंय का बघूया. थोडंसं ही पीठ टाकून बघते. मस्त असं गरम झालेलं आहे. आता या बुडबुडे आल्या की म्हणायचं गरम झालं. आता एक एक करून एका नाही आपल्याला गुलाबजामुन ह्याच्यात सोडून घ्यायचे. लाल रंग येतोपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायच्यात. हे चांगलं असं हलवून हलवून भाजून घ्यायचं. चांगला असा लाल रंग झालं पाहिजे त्याचं, अजून चांगलं भाजलं पाहिजे. जेवढं तुम्ही गुलाबजाम ह्यो भाजाल का नाही, चांगला तळून घ्याल ना खरपूसवानी, तेव्हा लय भारी चव येते. अगदी तुमच्या जे आपण विकत पीठ आणून गुलाबजाम बनवतो का नाही, त्या गुलाबजामपेक्षाही चवदार गुलाबजाम लागतात ही. आणि काही खर्च नाही, सगळं घरातलं साहित्य आपण घेतलेलं आहे. मस्त असं ही तळलेलं इथं बघा, एकदम छान लाल रंग झालेला आहे ह्याचा. आता ह्या ताटात काढून घेते मी. एकदम छान असं झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने ना सगळं गुलाबजाम मी तळून घेते. गुलाबजामुन आपलं तळून झालेलं आहे इथं आणि इकडं पाक सुद्धा तयार झालेला आहे. आता हे ना गुलाबजाम आपण ह्या पाकात सोडायचं. पाक पण मस्त असा गार झालेला आहे. सगळं गुलाबजामुन आता ह्या पाकात असं बुडवून ठेवायचं आपल्याला आणि एक अर्धा तास आहेत का ना चांगलं असं हे ना मुरून द्यायचं. त्यासाठी आपण हे झाकून ठेवायचं. मस्त असं गुलाबजाम आपलं मुरतेलं. चांगलं मुरलं का नाही तेवढं असं गुलाबजाम मऊ आणि लुसलुशीत लागतात. अगदी जिभेवर ठेवलं तरी करण्यासारखं. चला आता आपण अर्ध्या तासाने बघूया किस्ती गुलाबजाम आपलं मुरल्यात ती.
चला आता अर्धा तास झालेला आहे, तर आपलं गुलाबजाम मुरलेत का बघूया. बघा मगाशी किती पाक होता आणि आता किती झालेला आहे पाक. एकदम छान असं मुरलेलं आहे गुलाबजाम. अर्धाच तास ठेवलेलं आहे इथं. एकदम कसं उरकामलेत बघा, एकदम मस्त असं. आणि ह्याच्यातलं पाणीसुद्धा किती का नाही, हा जो पाक आहे ना घट्ट झालेला आहे मस्तच. अजूनही जेवढं तुम्ही रात्रभर ठेवचाल का नाही एवढा हा मऊ होणार आहे. ह्या बघा फोडून दाखवते तुम्हाला, मस्तच हा का आतपर्यंत फुललेला आहे एकदम. खाऊन सुद्धा दाखवते तुम्हाला, एकच नंबर. छान असं आपलं गुलाबजाम झालेले आहेत बघा, अगदी घरगुती साहित्यात. जसं आपण दुकानातनी जी पीठ आणतो का नाही गुलाबजामचं, त्या पिठापासून जे आपण गुलाबजाम बनवतो ना त्याच पद्धतीने मी गव्हाच्या पिठाचं गुलाबजाम केलेले आहेत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत. छान असं आपलं गुलाबजाम तयार झालेलं आहे. तर चला मग मंडळी, तुम्हाला जर आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे हे गुलाबजाम कसे काय झालेत का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.